नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक समाजसेविका आणि समाजसेवेच्या माध्यमातून समाजासमोर एक आदर्श निर्माण करणारं वेगळं व्यक्तिमत्व सन्माननीय राजलक्ष्मी कदम यांचा जीवनपट उलगडणार आहोत. तर वळूया या विशेष कार्यक्रमाकडे. नमस्कार मॅडम, या स्पीड न्यूज व्यासपीठावर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
नमस्कार.
आपलं हे समाजकार्य जे आहे, या समाजकार्याच्या माध्यमातून आपल्याला अनेक पुरस्कार देखील मिळालेले आहेत, आपण पुरस्कृत झालेला आहात. तर हा नेमका समाजकार्याचा वसा वारसा नेमका कधी सुरू झाला आणि याची आवड नेमकी कधी सुरू झाली?
खरं तर ही समाजकार्याची आवड ही माझ्या वडिलांच्याकडून माझ्याकडे आली. खरं तर माझ्या वडिलांना समाजसेवेची प्रचंड आवड असल्यामुळे समाजात आपण राहत असताना समाजाचं आपण देणं लागतो हे मला लहानपणापासूनच वडिलांनी शिकवलं होतं. मी चौथीत असताना प्रथम माईक समोर उभारून भाषण केलं होतं. त्यानंतर मला बक्षिसं कशी मिळवायची आणि स्पर्धेत कसं उतरायचं हे शिकव माझ्या वडिलांनी सुरुवात केली. मात्र माझ्या वडिलांनी एक गोष्ट शिकवली की स्पर्धेत उतरल्यानंतर मी जिंकणारच याच्यापेक्षा ते बक्षीस मला मिळणार याच्यापेक्षा त्या स्पर्धेतून मी काय शिकणार हे आपण शिकलं पाहिजे. म्हणून समाजात काम करत असताना एक मुलगी म्हणून प्रत्येक गोष्टीत आव्हान असतं. म्हणजे स्टेजवर एक मुलगी बोलतीये, म्हणजे एक बाई बोलतीये, ह्याचा किती मोठा समाजावर परिणाम होतो आणि त्यानंतर मग आपल्यावर कसा परिणाम होतो. माझ्या वडिलांना एक प्रश्न एक विचारला गेला होता, त्या जागी जर मुलगा असता तर खरंच तुझं नाव आणखी मोठं झालं असतं. मग तेव्हा माझ्या मनात प्रश्न आला की मी जर मुलगा असते तर माझ्या वडिलांचं नाव मोठं केलं असतं, हा विषय वेगळा, पण मी मुलगी असताना इतकं नाव मोठं करून दाखवेन की मुलगा होण्याऐवजी ही मुलगी आहे म्हणून तुझं नाव जास्त मोठं झालं, हा प्रश्न समाजाने विचारला गेला पाहिजे.
अगदी बरोबर. म्हणजे नेमकं हा जो वसा आणि वारसा आहे वडिलांकडून तुम्हाला मिळालेला आहे आणि तो वारसा आपण जपत आहात.
हो,
नेमकं आपल्या समाजकार्याचं स्वरूप कसं असतं?
या समाजकार्यामध्ये माझं अगदीच वय आत्ता तेवीस आहे. मी शालेय जीवनापासूनच म्हणजे बालसंगोपन कार्यशाळेत जात होते. त्यानंतर कसं झालं की समाजामध्ये असे अनेक कुटुंब आहेत जिथं त्या मुलांना साधं शिकायचं असलं तर वही पेनसुद्धा मिळत नाही. मग माझ्या कुटुंबाच्या मदतीनं मी काय केलं की माझ्या वाढदिवसा दिवशी किंवा माझ्या भावाच्या वाढदिवसा दिवशी केक कट न करता आपण त्या जागी वही किंवा पुस्तक आपल्या सभोवती असलेल्या मुलांना ज्यांना आपल्यापेक्षा मिळत नाही त्यांना द्यायला सुरुवात केली. मग माझं असं होतं की मी फार मोठं काही करणार नाही, पण छोट्या गोष्टीतून मला काय करता येईल. मग आमच्या घरी ज्या मावशी कामाला यायच्या त्यांच्या मुलांना मी कपडे द्यायचो आमच्या वाढदिवसानिमित्त. केक कटिंग करण्यापेक्षा ते पैशातून आम्ही काय करता येईल. मग यात माझं कुटुंब माझ्यासोबत उभं राहिलं, माझ्या भाऊ बहीण, माझे आई वडील असतील, माझ्या मामा मामी असतील, आजी आजोबा असतील, यात मला सपोर्ट करू लागले. त्यामुळे कसं होतं की घरी एक व्यवसाय दृष्टिकोन असल्यामुळं व्यवसायात कसं टिकून राहायचं हे समजायला लागलं. आणि व्यवसायाच्या दृष्टीने काम करत असताना समाजामध्ये असलेली अशी अनेक माणसं आहेत ज्यांना मूलभूत गोष्टीसुद्धा मिळत नाही. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ही आपली मूलभूत गरज आहे. त्याबरोबर शिक्षण आणि आरोग्य ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. एकेकांना तरी कपडे आपण म्हणतो की आम्ही आज घातलेला ड्रेस पुन्हा पलटून घालत नाही, पण एकेकांना शरीर झाकण्याइतपत पण कपडे उपलब्ध होत नाहीत. असा समाज आपल्यामध्ये आहे, याची जाणीव कुठेतरी झाली पाहिजे. मग आपण घेत असलेल्या वस्तूंचा वापर आपण कसा केला पाहिजे, यामध्ये आपण आपल्या वाढदिवसा दिवशी नवीन घेऊन देऊ शकत नाही, पण आपल्याला डेली यूजसाठी आपण जे कपडे घालतो ते बऱ्याचदा परत वापरले जात नाहीत. मग ते कपडे स्वच्छ धुवून इस्त्री करून आपण ते कपडे दान करू शकतो. मात्र ते पूर्णपणे स्वच्छ क्लीन केले पाहिजे, जेणेकरून आजार पण वाढणार नाही, मात्र आपल्या कपड्यांचा रियूजसुद्धा होईल.
अगदी बरोबर. मग हे सामाजिक कार्य करत असताना आपला एक समाजकारणाचा एक हेतू असतो, पण अशी कामं करत असताना बऱ्याच वेळा तुम्हाला समस्या आल्या असतील.
हो,
समाजकार्य म्हटले की त्यामध्ये अनेक अडचणी आल्या, तर त्या समस्या कशा सोडवत होतो तुम्ही?
म्हणजे बऱ्याच मला असं कुतूहलाचा प्रश्न वाटतो की मी समाजकार्य करत असताना मला असं प्रश्न आले की समाजकार्य करणाऱ्या मुलींचे पुढे लग्न होत नाहीत, म्हणजे हा एवढं बोलते मग कोण म्हणजे लग्नाला कोण तयार होणार नाही, मग इतकी मुलगी तुमची प बोलणारी आहे, जाऊन काम करणारी आहे, मग बऱ्याचदा चांगले वाईट असे अनुभव येत होते. माझ्या वडिलांना बरीच माणसं म्हणत होती की जास्त बोलणाऱ्या मुली फार टिकत नाहीत किंवा काय करत नाहीत. मग हे काम करत असताना एक माझ्या पाठीमागं होतं की माझं कुटुंब माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभं होतं. माझे आई वडील, माझं माझं चौदा जणांचं फॅमिली आहे पूर्ण, म्हणजे माझे आई वडील, भाऊ, माझे आजी आजोबा, माझे मामा मामी, मावशी, काका, ह्या सगळ्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती की मला आम्हाला माहिती आमची लेक कशी आहे, त्यामुळे तू कधीच घाबरू नकोस की तू समाजात काम काय करतेस, पण एक लक्षात ठेव, आम्ही तुला स्वातंत्र्य दिले पण स्वैराचार दिलेला नाही, त्यामुळे त्या स्वातंत्र्याचा योग्य उपयोग कर आणि असं उदाहरण निर्माण कर जेणेकरून दुसऱ्या मुली तुझ्याकडे बघताना नक्की म्हणतील की मला तसं व्हायचं आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मग नेमकं तुम्ही ह्या कुटुंबातील सर्वांची नाव घेतली आहेत, ते आजी आजोबा आहेत, मामा मामी, काका काकी, घरातल्या कुटुंबाचे, नेमका तुम्हाला त्या त्या सगळ्यांच्या मध्ये जास्त सपोर्ट कोणाचा होता?
म्हणजे पूर्ण फॅमिली, म्हणजे मला सांगायला आवडेल की माझे वडील माझ्या स्पर्धांमध्ये सोबत यायचे, मग त्यांना वेळ नसेल तर माझ्या फॅमिलीमध्ये असं आहे की माझ्या वडिलांचा देखील व्यवसाय आहे आणि माझ्या कुटुंबाचा पूर्ण व्यवसाय आहे आणि व्यवसायामधून बाहेर पडत असताना प्रत्येक वेळी जाता येत नाही. मी असे म्हणेन की सोळा माणसं ही एक पॉवर माझ्या मागे उभी राहिली. मी एक कधीच म्हणणार नाही, कारण माझी आई कधी माझ्यासोबत यायची, कधी माझी मावशी माझ्यासोबत यायची.
अगदी बरोबर.
माझ्या घरामध्ये ऑल फॅमिली माझं एक नियोजन बनतं, म्हणजे म्हणतात ना एका मंत्र्याला सेक्रेटरी असतात, तसं मी काम करत असताना मी कुठल्या प्रकारचे कपडे घालावेत हे माझी मावशी ठरवत होती.
हां,
मी कसं जाणार आहे याचं नियोजन माझे काका, वडील, मामा लावत होते, म्हणजे कुठून कुठं गाडी सोडायला येणार आहे तुला, कुठून कसं हे करणार आहे. मी नाशिक वेगवेगळ्या ठिकाणी गेले, मुंबई या ठिकाणी गेले, मला कधी एकटीला असं जावं वाटलं नाही, माझ्यासोबत कायम कोणी ना कोणी यायचं. कारण असं म्हणतात की मुली रात्री बाहेर पडल्या की नेमकं त्यांच्या मागे चर्चा सुरू होतात, त्यामुळे कुटुंब त्यांच्यासोबत असले तर काम करताना तिच्या मागे चर्चा होणार नाही, हे माझ्या कुटुंबाने ध्येय ठेवलं.
अगदी बरोबर,
म्हणून मी असं म्हणेन की ती सतरा जणांची फॅमिली ते वन पॉवर माझ्या मागे होती.
अगदी बरोबर. म्हणजे एकंदर सगळ्या कुटुंबाचा प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणाला जसा जशा पद्धतीने त्यांना मदत करता येईल, जसं सहकार्य तुम्हाला जिथे जिथे कमी पडेल त्या प्रत्येकाने तुम्हाला मदत केलेली आहे आणि त्या सगळ्यांची मिळून एक पॉवर होती.
हो, नक्कीच.
ही पॉवर तुमच्या ह्या यशाच्या पाठीमागचं कारण आहे.
हो,
अगदी बरोबर. मग समाजकार्य म्हटलं की त्याप्रमाणे त्यांना झोकून द्यावं लागतं, वेळही तितकाच द्यावा लागतो. मग आता तुमचं कुटुंब आहे, हे सतरा जणांचं कुटुंब आहे किंवा आता तुम्ही मॅरिड आहात, तुमचे सासू सासरे आहेत, मुलं बाळ आहे, कुटुंब सगळं सांभाळत असताना नेमकं कुटुंबाची ही जी जबाबदारी आहे, ही समाजकार्याची जबाबदारी, यामध्ये ह्या या कसरतीमध्ये नेमकं हे गणित कसं बांधत होता?
असं म्हणतात की बाई ही नियोजनात फार परफेक्ट असते. तिच्या हातात जर तुम्ही घरचा हिशोब ती ठेवू शकते तर देश ती नक्कीच चालवू शकते. माझं एक नियोजन होतं की माझ्या वाटीची जी कामं आहेत किंवा जी काही मी कामं करेन ती कुणावर सोडून मी नाही जाणार. पण माझं एक माझं एक असं मत आहे सगळ्या समाजातील महिलांना की तुम्ही हे म्हणू नका की माझं घर माझ्याशिवाय चालणार नाही. म्हणजे कसं होतं बऱ्याचदा आता मी बाहेर गेले तर माझ्या मुलांचं कोण करणार किंवा मी नाही तर माझ्या मागे पडणार, हे कधीच करू नका. नियोजन तुम्ही करायला शिका. तुम्ही घरात असलेल्या प्रत्येक व्यक्तीला गोष्टी शिकवा. म्हणजे ल लग्नापूर्वी फार जबाबदाऱ्या मुलगीवर नसतात, का नाही तिथं सगळं सांभाळून घेत असते, तिथं मला काही वाटलं नाही. पण तिथं पण मी माझ्या कामाचं नियोजन केलं होतं. जर मला फार लवकर जायचं तर लवकर उठून मी माझ्या कामावर होते. पण सासरी आल्यानंतर मला एक अनुभव आला, म्हणजे माझ्या सासूबाईंचा खरं तर आहे, मला सांगायला आवडेल. माझ्या सासूबाईंनी माझ्या मिस्टरांना आणि माझ्या दिरांना आणि माझ्या सासऱ्यांना एक सवय लावली होती की स्वतःचं ते ताट वाढून घेऊ शकतात. म्हणजे जर आम्ही कोणी बाहेर जाणार असेल तर ही अडचण कधीच नसते की घरी आमच्या जेवणाचं कसं होणार.
बरोबर,
त्यामुळं ही एक गोष्ट समाजातल्या प्रत्येक स्त्रीनं हे लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही तुमच्या मुलग्याला हे शिकवा की तू स्वतःच्या हाताने वाढून घेऊ शकशील, किंवा जर आम्ही आज बाहेर जाणार आहे तर तेवढ्यापुरतं तू तुझं नियोजन करू शकशील, जेवणाचं असेल, चहाचं असेल. त्यामुळे कसं होतं की कुटुंबातल्या एका स्त्रीवर भार कमी पडतो. हे नियोजन जर आत्तापासूनच आपण ठेवलं, माझ्या लग्नाला काही फार वर्ष झालेली नाही आहेत, नुकतंच झालंय, त्यामुळे मी हे एक नियोजन ठेवलंय की नाही माझ्यामुळे घरी काही पडत असेल असं काही नाही, पण मी माझी कामं पूर्ण करून पुढच्या कामाला जाणार. आणि समाजात काम करणाऱ्या स्त्रीचं असं होतं की घर वाऱ्यावर सोडलंय आणि ती समाजाचं काम करत फिरते असं जेव्हा बाई बाबतीत बोलावं सुरुवात होते तेव्हा कुठेतरी हे कामं थांबतात. मात्र मी एक गोष्ट ध्यान ठेवली की माझं घर हे तितकंच सक्षम असणार जितकं मी समाजात सक्षमपणे काम करू शकेन. म्हणजे माझी मुलं असतील किंवा उद्या जी मुलं होतील किंवा ते त्यांच्यावर उत्तम आई म्हणून पण मी जितकी उभारू शकेन तितकीच उत्तम समाजसेविका पण मी असेल. ह्या दोन्ही भूमिका तेवढ्याच भक्कमपणे सांभाळल्या गेल्या तरच मी समाजासाठी कुठेतरी म्हणेन की हां तुम्ही चांगली आई होण्यासाठी हे करू शकाल. मी म्हणेन की दुसऱ्याकडे बोट करताना स्वतःपासून जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने तुमच्या कामात सक्सेसफुल होता.
अगदी बरोबर. म्हणजे एक स्वतः स्वतःला नियम घालून घ्यायला पाहिजे, मग ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल किंवा कुटुंबाचं नियोजन असेल किंवा एखाद्या कंपनीचं नियोजन असेल, तर ते नियोजन असेल तर त्या नियोजनाप्रमाणे आपण चालत गेलो तर कुठलीही अडचण येणार नाही.
नाही.
निश्चितपणानं ह्या आपलं प्लॅनिंगचा आदर्श निश्चितपणानं आपला समाज घेईलच. आपण आता हे इनचे जिल्हा कार्याध्यक्ष पद सांभाळत आहात किंवा या ठिकाणी महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख स्त्री प्रतिष्ठा जी समिती आहे त्याचे देखील आपण अध्यक्ष आहात. हा कार्यभार सांभाळत असताना जबाबदारी देखील तितकीच वाढलेली आहे, तर या कार्याबद्दल काय सांगू शकाल?
खरं तर हे सगळे जे कार्य आहेत ते सकाळ माध्यम समूहामध्ये मी इन हा प्लॅटफॉर्म आहे जिथं युथ म्हणजे मी अकरावीपासून काम करते, त्यामध्ये जिथं कॉलेज अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून निवड होते. मला माझं आयुष्याची कलाटणी मिळते ना की शाळेनंतर तुम्हाला एक वेगळं वळण मिळतं, जबाबदारी, पद, पदाची अपेक्षा याच्यापेक्षा काम करणं तितकंच महत्त्वाचं असतं. पण पद मिळाल्यानंतर काय होतं तर मला वाटतं की कोल्हापूरपासून मुंबईपर्यंतचा प्रवास हा सकाळ माध्यम समूहामुळे मला मिळाला. ही गेली नुकतीच पदं मी होऊन सकाळमध्ये एक वर्षाचं इंटर्नशिपसुद्धा केलं. त्यामुळे मला ह्या गोष्टी कळाल्या की मीडियामध्ये काम करत असताना कसं वावरलं पाहिजे, आपली जबाबदारी काय असते, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलतो, जे आपलं मुंबईमध्ये जे आपलं म्हणजे देशाचे राज्यकारभार करणारे नेते मंत्री कसे असतात, अधिवेशन कशा प्रकारे असतं. मला असं वाटतं की महिला जेव्हा पदावर काम करतात ना की आपल्या कोल्हापूरची ऐतिहासिक परंपरा आहे, ताराराणीचा वारसा आहे, पण जेव्हा पदावर एक स्त्री असते ना तेव्हा समोर असलेल्या पुरुषाला ऐकून घेण्याची मानसिकता आजही समाजात आलेली नाही. कितपत त्याच्या बाबतीत स्त्रियांच्याही चुका असतील, पुरुषांच्याही चुका असतील, कारण महत्त्वाकांक्षी किंवा कुठली गोष्ट आपल्याकडे आली की एक स्त्रीला किंवा पुरुषाला गर्व येतो. पाय जमिनीवर नसतात, पदावर बसले की नाही माझ्यासारखं कुणीच नाही. पण मी म्हणेन की तुमचे पाय जेव्हा जमिनीवर असतात ना तेव्हा तुम्ही उंच झेप घेऊ शकाल. आपल्यापेक्षा पुढच्याला कधीही कमी समजू नये आणि आपण श्रेष्ठ आहोत म्हणून दुसऱ्याला फार शिकवायला जाऊ नये. ह्या दोन गोष्टी तुम्ही आत्मसात केल्या पाहिजेत. बाईमध्ये मी पण असतो असं बऱ्याचदा म्हटलं जातं, कारण तिला असं असतं की माझ्याशिवाय काही होऊ शकत नाही. ह्या समाज मानसिकतेमुळे बऱ्याचदा एक प्रश्न असतो बा पुरुषाला, मी होते म्हणून टिकले, दुसरी कोणी असती तर टिक टिकली नसती.
अगदी बरोबर.
म्हणजे हे काय होतं की तुम्ही तुमचं कौतुक स्वतःहून करण्याचा प्रयत्न करता, त्याच्यापेक्षा मी म्हणेन की कौतुक हे कधीच कुणी करू नये कुणाचं.
बरोबर
कौतुकाची पात्रता पुढच्या माणसाने आपल्याला अपेक्षा होते आणि बाईनं अपेक्षा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत आनंदी होणारी स्त्री ही अपेक्षांचा डोंगर डोक्यावर घेऊन काम करते. मी म्हणेन बाईने अपेक्षा झटकाव्या, तिच्यासारखं सुंदर आयुष्य कुणाचं नसेल.
बरोबर, अगदी बरोबर. मग हा पदभार सांभाळत असताना हा अगदी जो जो नियम आहे, अगदी स्वतःला नियम घातलेला हा नियम आहे, या नियमाच्या माध्यमातूनच तुम्ही हा कार्यभार सगळा सांभाळत आहात. मला आता एक प्रश्न या निमित्ताने विचारायचा आहे की आता जे तुम्ही पदभार सांभाळत आहात, समाजसेवा सुरूच आहे, इथून पुढे तुमची काय ध्येय आहेत नेमकी?
या पुढच्या कार्यामध्ये मला निश्चितपणे महिलांसाठी काम करायला सुरुवात करत असताना माझी एक अशी इच्छा आहे की बऱ्याचदा स्त्री संरक्षण, स्त्री समिती, स्त्री हक्क यासाठी काम करणारे अनेक गोष्टी आपल्याला दिसून येतात. खूप खूप संस्था आहेत, पण पुरुषासाठी काम करणारी एकही संस्था नाही.
बर
म्हणजे बरेच असे नियम आहेत की बाईची छेड काढल्यानंतर लगेच तक्रार होते, पण बऱ्याच अंशी पुरुषांवरही अन्याय होताना आपल्याला दिसतोय.
बर
अशा समाजात घटना आहेत की तिथं स्त्रीला काहीच त्रास नाही, म्हणजे सुनेला काही त्रास नाही, पण ती सून सासू सासऱ्यांविरुद्ध, नवऱ्याविरुद्ध तक्रार करते आणि बाईच्या हातात कायदे असल्यामुळे ते थांबतात.
बर
मग हा विचार करत असताना, समाजात काम करत असताना बऱ्याचदा हा प्रश्न मला माझ्या भावाने विचारला की तुझ्यासाठी अनेक नियम, अनेक कायदे, मग पुरुषासाठी कायदे का नाहीत? मग पुरुषाच्या संरक्षणाचं काय?
बरोबर.
का पुरुषाला संरक्षणाची गरजच नसते? तर निश्चितपणे समाजात असलेल्या पुरुषाला संरक्षणाची गरज असते. कारण असं म्हणतात की सावित्रीबाई फुले ह्या झाल्या त्यासाठी ज्योतिबा कारणीभूत होते.
बरोबर.
मग ज्योतिबांची भूमिका कुठे दिसतीये? आम्हाला स्त्री शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुलेच दिसत आहेत, मात्र आपण असलेल्या समाजातल्या पुरुषाला तितकंच मानाचं स्थान दिलं पाहिजे. कारण कसं होतं, बाई रडून व्यक्त होते, पुरुष रडून व्यक्त होत नाही.
अगदी बरोबर.
म्हणून येत्या काळात जर शक्य झालं तर स्त्रियांच्या सोबत काम करताना पुरुषांच्या हक्कासाठी, त्यांना असलेल्या गरजांसाठी, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की त्यांना मन मोकळं करण्यासाठी सुद्धा ठिकाणं शोधावी लागतात.
हक्कासाठी. बरोबर.
घरी असून रडून व्यक्त झाला तर तू दुबळा आहेस असं सांगितलं जातं. पण बऱ्याचदा मला आज समाजात असलेल्या स्त्रियांना असा प्रश्न विचारायचा वाटतो की तुम्ही तुमच्या घरात असलेल्या, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की बघण्याच्या कार्यक्रमाला वगैरे पुरुष धाडसी आहे का, त्याचं कर्तृत्व केवढं आहे काय, त्याच्यापेक्षा एक छोटासा प्रश्न त्यांना नक्की विचारा की तुम्ही शेवटचा रडला कधी होता. कारण व्यक्त होणाऱ्या माणसांमध्ये स्त्रियांची संख्या प्रचंड आहे, रडून व्यक्त होते, पण कठोर मनाचा बाप, धाडसी भाऊ, समजूतदार असलेला नवरा, ह्या सगळ्या भूमिकेत असलेली पुरुषप्रधान संस्कृती, ही पुरुषप्रधान संस्कृतीवर आज एक डाग लागला जातो की तो नेहमी बाईवर अन्याय करतो.
बरोबर.
पण आज समाज बदलत चाललाय, स्त्री सक्षम होत चालली आहे. माझं मला येतं बरं का, मला काही गरज नाही आहे तुमच्यावर अवलंबून राहायची, हे एक वाक्य त्याला ऐकायला मिळतं. त्याच्या प्रेमाचा कुठेतरी काळ संपत चालला असा मिळतो. आजच्या एकविसाव्या शतकामध्ये प्रेम प्रकरणं, प्रेम करणारे युवक दिसून येतात. अनेक मुली अशा आहेत की त्यांना प्रेमाच्या जाळ्यात फसवणाऱ्या मुली दिसत आहेत. मग अशा युवकांचं काय, ज्यामध्ये स्त्रीला समान अधिकार आहे, तर स्त्री आणि पुरुष हे दोघं कसे समान होऊ शकतील? मग स्त्रियांसाठी अनेक विविध कामं असतील, स्वसंरक्षणाचे धडे असतील, या सगळ्यामध्ये मला काम करायला आवडेल. पण हे काम करत असताना मी माझ्या पात्रतेनुसार माझ्या मला झेप घ्यायला आवडेल, पण ती झेप घेत असताना मी पावलं फार लहान टाकेन, कारण माझं काम कुठं सुटू नये. कारण कसं होतं, आभाळाला गवसणी घालताना जमीन सुटू नये, इतकीच माझी इच्छा आहे.
अगदी बरोबर.
हा तुमचा सगळा जो जीवन प्रवास आहे तो अगदी वाखाणण्यासारखा आहे. अगदी लहानपणापासून तुमच्या माहेरच्या आई वडिलांच्या पासून घेतलेला संस हा जो संस्कार आहे तो अगदी इथपर्यंत सासरपर्यंत आपण टिकवण्याचा प्रयत्न केला आणि अजून देखील तुमची ध्येय फार मोठी आहे. आपण या ठिकाणी या व्यासपीठावर आलेला आहात, आपला बहुमूल्य वेळ दिला. आपला हा जीवन प्रवास नक्कीच या प्रेक्षक वर्गाला प्रेरणादायी ठरेल यात मात्र शंका नाही. पुन्हा एकदा आपले आभार आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.